नमस्कार मित्रांनो, आज आपण पारोळा तालुक्यातील Rajwad या गावी आलेलो आहेत. श्री Nilkanth Patil यांच्या शेतात आलेलो आहेत. नोव्हेंबरमधली लागवड आहे त्यांची. तुम्ही पाहू शकतात, मध्ये हरभरा आहे, intercrop घेतलेला आहे त्यांनी. हरभराही अतिशय जोमदार झालेला आहे. 5 बाय 3वर लागवड आहे. नोव्हेंबर एंडिंगला लागवड केलेली आहे. अतिशय सुरेख असा प्लॉट त्यांनी जमवलेला आहे. हरभराही तुम्ही पाहू शकतात. जवळपास आज तुमचा मार्च चालू आहे, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 4 महिन्याचं पीक झालेलं आहे. अतिशय क्वालिटीवर पीक आहे. कधी या रस्त्याने गेले पिंटू भाऊ म्हणजे उर्फ Nilkanth Patil इथले Rajwadचे सरपंच आहेत. अतिशय मनमिळू स्वभावाचे शेतकरी, कायम मदतीसाठी तत्पर असतात. त्यांच्या प्लॉटला एकदा आपण अवश्य भेट द्या. त्यांच्याशी, तेही इथे शेतात आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पण अतिशय पाहण्यासारखा असा प्लॉट त्यांनी बसवलेला आहे. नमस्कार पिंटू.
नमस्कार साहेब.
अहो, प्लॉट तर एकदम जबरदस्त बसवलेला आहे. कधी लागवड केली होती आपण ही?
नोव्हेंबर एंडिंगला साहेब.
नोव्हेंबर एंडिंगला केलेली होती. व्हरायटी हरभरा जो पेरलाय, कुठला व्हरायटी पेरली?
हे PKV2.
PKV2 पेरलेला आहे.
Bombay super.
बरं, काय तुमच्या रहस्य काय एवढं प्लॉट एकदम जबरदस्त बनवला? जवळपास 7 फूट उंची झालेली आहे प्लॉटची.
साहेब, प्लॉटचे उंचीला कारण भरपूर आहेत. ते शेत पण भारी आहे आणि त्याला मी म्हणजे 5 एकर क्षेत्रामध्ये कमीत कमी 30-40 ट्राल्या शेणखत पण टाकलेलं आहे.
शेणखत टाकलेलं आहे. हरभराही जोमदार झाला. हरभऱ्याचं किती उत्पन्न येईल असं वाटतं तुम्हाला?
एकरी 8-10 क्विंटल यायला पाहिजे.
8 ते 10 क्विंटल. खतं कुठली दिली होती याला?
खतं मी त्याला 3-19 दिलेलं आहे. नंतर 13-40-13 आणि नंतर 0-52-34. आता 8 दिवसापूर्वी सोडलेलं आहे त्याला. एकरी 4 किलो.
एकरी 4. तर तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, Nilkanth Patil यांच्या शेतामध्ये अतिशय सुंदर असा प्लॉट बसवलेला आहे 4 महिन्यामध्ये त्यांनी. महत्त्वाचं म्हणजे फक्त ते शेतकरी नाही आहेत, तर शेतकरी कम राजकारणी आहेत ते. Rajwad गावचे सरपंचही आहेत ते.
त्यांच्याकडे जमीन जास्त आहे तर ते या पिकाकडे वळले. आमचे एक शेतकरी आहेत धाब्याचे भिकन आबा पाटील, त्यांना हे सजेस्ट केलं होतं त्यांनी की हे Subabul लावा. त्यांचा प्लॉट त्यांनी पाहिला, त्याच्यानंतर 5 बाय 3 लावलं ना पिंटू?
हा, 5 बाय 3.
5 बाय 3वर लागवड केलेली त्यांनी. तुम्ही प्लॉट पाहू शकता, एक सारखा एक टेजला आहे त्याचे. आज आतापर्यंत या टेजला खूप म्हणजे जबरदस्त अशी त्याची पोझिशन आहे.
5 महिने झाला साहेब समजा.
जवळपास 5 महिने झालेले आहेत. 5 महिन्यामध्ये जवळपास 7 फूट उंची आहे. आणि हरभरा निघाल्यानंतर फक्त त्याला एकदा माती लावून घ्या पिंटू म्हणजे एकदम, आणि पाणी देत राहा.
भर करून त्याला साहेब.
आणि तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट करेन, हे सिंगल झाड करून घ्या.
भर देऊ. हा ना, ते आता हरभरी काढल्यानंतर.
तर मित्रांनो, कधी तुम्ही पारोळा धरणगाव रस्त्याला जर गेले तर राजवडला पिंटू राहतात, तिथे कोणालाही तुम्ही nilkanth Patil sarpanch सांगितलं, अतिशय मनमिळू स्वभावाचे शेतकरी आहेत आपले. कधी तुम्हाला एकदा तुम्ही यांचा प्लॉटला अवश्य भेट द्या, ही तुम्हाला मी सर्वांना विनंती करेन. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार साहेब.